नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे बैलपोळा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवरती सर्व सबस्क्रायबर जे आहेत तर ते सर्व शेतकरी बांधव आहेत आणि संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. मित्रांनो, आतापर्यंत म्हणजे सोशल मीडियावरती असं सांगितलं जात होतं की बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा जमा होणार आहे आणि यामुळे शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या दिवशी म्हणजे बैलपोळा हा शेतकरी बांधवांचा आनंदात जाईल आणि शेतकरी बांधवांना त्याचा थोडासा दिलासा मिळेल अशा अपेक्षा आपल्या शेतकरी बांधवांना होत्या, अशी माहिती सुद्धा सोशल मीडियावरती येत होती. तर आज आहे बैलपोळा. आजच्या दिवशी खरोखर नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे का? जमा होणार असेल तर तो किती वाजता जमा होणार आहे आणि जमा होणार नसेल तर तो नक्की केव्हा जमा होणार आहे, या संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी पुन्हा एकदा म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट्सही येत आहेत, call through message, call through WhatsApp through सुद्धा त्यांचे मेसेज येत आहेत की नक्की आम्हाला नमोचा 7वा हप्ता केव्हा जमा होणार आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा शेतकरी बांधवांचा प्रश्न तो म्हणजे नक्की बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा 7वा हप्ता जमा होणार आहे का? शेतकरी मित्रांनो, आता नमोच्या 7व्या हप्त्याबद्दल जर बोलायचं झालं तर आज बैलपोळा होता आणि शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सणही होता. तर सरकारच्या माध्यमातून जो नमोचा 7वा हप्ता वितरित होणार आहे तर तो हप्ता निदान आज तरी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित होतं. परंतु सरकार ज्या पद्धतीने शेतकरी बांधवांच्या 2025 मध्ये शेतकरी बांधवांना निराशेत टाकत आहे त्याच पद्धतीने पुन्हा एकदा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निराशा या सरकारच्या माध्यमातून आज आलेली आहे. कारण आज बैलपोळा असताना शेतकऱ्यांना अपेक्षा असताना की निदान बैलपोळ्याच्या दिवशी तरी शेतकरी बांधवांना थोडासा नमोच्या योजनेतून किंवा नमोच्या 7वा हप्ता त्यांच्या खात्यात ट्रान्सफर होऊन थोडासा दिलासा मिळेल अशी शेतकरी बांधव अपेक्षा ठेवून होते. परंतु मित्रांनो, सांगू शकते की आज आहे बैलपोळा आणि आत्ताचे वाजलेले आहेत 11, परंतु हा व्हिडिओ एडिट होण्यासाठी अजून 1-2 तासांचा कालावधी जाणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप जर आपण नमोच्या 7व्या हप्त्याची वेळ पाहिली किंवा नमोच्या 7व्या हप्त्याची अपडेट पाहिली तर सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची नमोच्या 7व्या हप्त्याची डेट फिक्स करण्यात आलेली नाही, कुठल्याही प्रकारचा GR काढण्यात आलेला नाही की ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा 7वा हप्ता आज वर्ग होऊ शकतो. परंतु 100% शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज तरी नमोचा 7वा हप्ता हा वर्ग होणार नाही. एकंदरीत शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा सरकारच्या माध्यमातून निराशा शेतकरी बांधवांच्या पदरात पडताना आपल्याला पाहायला भेटते. एकीकडे मित्रांनो आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी आहे. या अतिवृष्टीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये थैमान घातलेला आहे. त्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधव परेशान आहेत आणि दुसरीकडे मात्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी बांधव आपल्याला फसताना दिसतोय किंवा परेशान होताना दिसतोय. अतिवृष्टीला तर आपण काहीच करू शकत नाही, कारण अतिवृष्टी ही नैसर्गिक आपत्ती आहे, त्याला शेतकरी बांधव काहीच करू शकणार नाहीये किंवा सरकारही काही करू शकणार नाहीये. परंतु जे सरकारच्या हातात आहे शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा देणं सरकार करू शकते आणि सरकारने आज बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा 7वा हप्ता देऊन शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा द्यायला हवा होता. कारण आपण जर पाहिलं तर 14 ऑगस्ट पासून जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी बांधव अगोदरच हवालदिल झाला आणि त्यातच आता बैलपोळा सणही आहे. मग या सणानिमित्त तरी शेतकऱ्यांना थोडासा दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळू शकत होता, परंतु सरकारने तोही हक्क शेतकऱ्यांकडून हिसकावून घेतलेला आहे आणि त्या दिवशी सुद्धा म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये निराशाच पडताना आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, आता जर आपण नमोच्या 7व्या हप्त्याची प्रक्रिया व्यवस्थित समजून घेतली तर सरकारच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाला नमोचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा वर्ग करण्यात येणार अशी माहिती विचारल्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून उत्तर येते की राज्य सरकारच्या माध्यमातून 7वा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून PM Kisan महासन्मान निधी योजनेसाठी जे शेतकरी बांधव पात्र होते ते सर्व शेतकरी बांधव आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील पात्र आहेत. आणि एकूण जर आपण या शेतकरी बांधवांचा विचार केला तर एकूण 92,91,000 शेतकरी बांधव हे PM किसानच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र होते आणि हे संपूर्ण 92,91,000 शेतकरी बांधव हे नमोच्याही 7व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. तर केंद्र सरकारकडून कृषी विभागाकडे जे काही हा PM Kisan महासन्मान निधी योजनेचा जो काही हा 92,91,000 शेतकरी बांधवांचा डाटा आहे, तर त्या 92,91,000 शेतकरी बांधवांना एकूण 1930 कोटी रुपये PMच्या 20व्या हप्त्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. आणि हा जो काही डाटा आहे PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्याचा, तर तो डाटा कृषी विभागाकडे केंद्र सरकारकडून कृषी विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाकडून भेटते आहे. आणि जे लाभार्थी PM किसानचे लाभार्थी होते ते संपूर्ण लाभार्थी हे नमोच्या 7व्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र आहेत, त्यांनाही तो हप्ता वितरित होणार आहे अशी माहिती भेटत आहे. मित्रांनो, आता हा डाटा मागितलेला आहे कृषी विभागाने, मग आता फक्त निधीची प्रतीक्षा आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाकडे 7वा हप्ता वितरित करण्यासाठी एक निधी पाठवावा लागतो.
किंवा निधी पाठवण्यात येईल आणि त्यानंतर लवकरात लवकर हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल. मग राज्य शासनाच्या माध्यमातून त्यावरती निधी मंजूर झाल्यानंतर एक GR काढण्यात येईल, एक GR निर्गमित करण्यात येईल आणि हा GR निर्गमित झाल्यानंतर नमोच्या 7व्या हप्त्याची घोषणा होईल आणि GR निर्गमित झाल्यानंतर लगेचच 1-2 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा 7वा हप्ता वितरित केला जाईल असं उत्तर आपल्याला कृषी विभागाकडून मिळालेलं आहे. परंतु मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांना नमोच्या 7व्या हप्त्याची अतोनात गरज होती आणि त्यांना तो हप्ता हा आज निदान शेतकरी बांधवांचा खास दिवस असलेला बैलपोळा आज तरी बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा होणं अपेक्षित होतं, परंतु आजही शेतकरी बांधवांना निराशाच त्यांच्या पदरात पडलेली आहे. आणि आपण जर विचार केला तर खरोखर नमोचा हप्ता आज येणार नाही, मग नक्की केव्हा येणार, तर याबद्दल सरकारच्या माध्यमातून कुठलीही अधिकृत तारीख फिक्स झालेली नाही किंवा अधिकृत तारीख देण्यात आलेली नाही. नाही सरकारच्या माध्यमातून तारीख देण्यात येत आहे, नाही कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना नमोचा 7वा हप्ता केव्हा जमा होणार याबद्दल माहिती सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस GR काढण्यात येईल किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून हा जो निधी आहे तर हा निधी कृषी विभागाकडे येईल आणि हा निधी आल्यानंतर एक GR निघेल. तो GR निघाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यात नमोचा 7वा हप्ता केव्हा जमा होणार याची डेट फिक्स होईल आणि ही डेट समोर आल्यानंतर लगेचच आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याची माहिती देण्यात येईल, म्हणजे जेणेकरून तुम्हा सर्वांपर्यंत नमोचा 7वा हप्ता हा नक्की केव्हा येणार याबद्दलची अपडेट सर्वात अगोदर पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, आता ही झाली संपूर्ण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दल. आता शेतकरी बांधव असे प्रश्न विचारत आहे, म्हणजे शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडलेला आहे की namo shetkari महासन्मान निधी योजना ही बंदच पडली, परंतु मित्रांनो ही योजना बंद झालेली नाही. हप्ता विलंब होणे, हप्ता वाटप होण्यासाठी किंवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होण्यासाठी खरोखर खूप विलंब झालेला आहे. एवढा विलंब व्हायला नको होता. एकीकडे शेतकरी बांधव अतिवृष्टीमध्ये गारपिटीमध्ये सापडलेला आहे. आपण जर शेतकरी बांधवांची परिस्थिती पाहिली तर खरोखर कुणालाही कुणाच्याही डोळ्याला पाझर फुटेल अशी अवस्था आज शेतकरी बांधवांची झालेली आहे. आणि अशात मात्र शेतकरी बांधवांना अपेक्षा असते ती सरकारकडून थोडीशा मदतीची अपेक्षा असते, परंतु सरकारकडून अपेक्षा जे हप्ते आपले आहे, PM Kisan असेल, नमो असेल, हा हप्ताच आपल्याला वेळेवर भेटत नाही, तर अतिवृष्टी नुकसान भरपाई केव्हा भेटणार असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.